हॅलो, हाय, नमस्कार. मी जया जाधव आणि तुम्ही पाहत आहात जयाचे व्लॉग. आज परत मी तुमच्याबरोबर एक छान अशी रेसिपी शेअर करणार आहे. मधल्या वेळेत भूक लागली किंवा लहान मुलांना खायचं असेल तर तुम्ही हा केक बनवून देऊ शकता. आणि हा केक मी मैद्यापासून नाही बनवणार किंवा रव्यापासून पण नाही बनवणार, बिस्किटपासून पण नाही बनवणार. हा केक मी नाचणीच्या पिठापासून बनवणार आहे. साखर नाही वापरणार मी त्यामध्ये मी वापरणार आहे गुळाची पावडर किंवा तुम्ही गुळ पण वापरू शकता. आणि खूप सोपी पद्धत आहे आणि हा कसा बनवायचा तेच आपण पाहणार आहोत. चला उशीर न लावता केक बनवूया. गॅसवरती कढई प्रीहीट करण्यासाठी मी ठेवून देते 10 मिनिटासाठी किंवा मग आपले केकची तयारी होईपर्यंत कढई प्रीहीट करायला ठेवायची. केक टिनला बटर पेपर आणि तेल लावून मी पहिलंच ठेवून दिलेलं आहे. ही तयारी आपल्याला सर्वात आधी करून ठेवायची आहे. आता एक दुसरा बोल घेतलेला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला 1/4 कप एवढं तेल. तेल जे नेहमी वापरतो ना घरामध्ये तेच घ्यायचं आहे. आणि इथे घेतलेलं आहे मी 1/4 कप एवढं चॉकलेट गनाश. चॉकलेट गनाश जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे 2 टेबलस्पून कोको पावडर घेतली तरी पण चालेल. आता मी घेतलेलं आहे 0.75 कप एवढं गुळाची पावडर व्यवस्थित चाळून घेतलेली आहे. तुमच्याकडे गुळाची पावडर नसेल तर तुम्ही इथे गूळ खिसून घेतला तरी पण चालेल किंवा साखर घेतली तरी पण चालेल. 1 टीस्पून टाकलेला आहे मी व्हॅनिला इसेन्स. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे. आता यामध्ये मी टाकत आहे 1/4 कप एवढं पाणी. आता माझ्याकडे कप वगैरे आहेत त्यामुळे मी कपाने मोजून घेतलेलं आहे. तुमच्याकडे कप नसतील तर तुम्ही घरातील एक वाटी घ्या आणि त्याने हे सर्व साहित्य मोजून घ्या. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला यावरती ठेवायची आहे एक चाळणी आणि यामध्ये नाचणीचं पीठ टाकत आहे मी. नाचणीचं पीठ एकदम छान बारीक दळलेलं आहे आणि हे नाचणीचं पीठ मी 1.5 कप घेत आहे. 1 टीस्पून घेत आहे मी बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून घेत आहे बेकिंग सोडा. चाळून घेऊया आपण. आता यामध्ये टाकत आहे मी मिल्क पावडर. 10 रुपयेवाला पूर्ण पॅकेट टाकून घेतलेलं आहे मी, म्हणजेच की 2 टेबलस्पून. तेही व्यवस्थित चाळून घेतलेले आहे आणि आपल्याला हे आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे घट्ट आहे असं वाटते तर आपण यामध्ये पाणी टाकूयात. पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं करून टाकायचं आहे. तर यामध्ये मी 1/4 कप एवढं पाणी टाकलेलं आहे. पाणी, तेल, चॉकलेट गनाश जे काय असेल ना ते सर्व आपल्याला रूम टेम्परेचरचं वापरायचं आहे, गरम किंवा थंड नाही वापरायचं. आता ज्यामध्ये मी चॉकलेट गनाश बनवलं होतं ना वाटी किंवा जे भांडं, त्यामध्येच मी पाणी टाकून वापरलेलं आहे. तर हे बघा आपलं बॅटर असं झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 1 टेबलस्पून एवढं व्हिनेगर किंवा मग तुम्ही इथे दही वापरलं तरी पण चालेल. तर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आणि व्हिनेगर टाकल्यानंतर आपल्याला ही प्रोसिजर फास्ट करायची आहे, कारण आपला केक आता फुलण्याच्या तयारीमध्ये आहे. तर आपल्याला पटकन हे टिनमध्ये टाकायचं आहे. आता मी यातलं थोडंसं बॅटर ठेवलेलं आहे. आता या बॅटरवरती आपल्याला टाकायचं आहे थोडेसे चॉकलेट कट केलेले.
थोडंसं साईडनं पसरून घेते. फास्ट फास्ट करायचं आहे हे आपल्याला आता. पर राहिलेलं मी सर्व बॅटर यावरती टाकून घेते. आता यावरती परत कट केलेलं चॉकलेट टाकत आहे मी आणि त्यावरती थोडेसे चोको चिप्स टाकते. आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये टुटी फ्रुटी वगैरे पण टाकली तरी पण चालेल. आता हे व्यवस्थित टॅप करायचं, म्हणजे हवा वगैरे काय असेल ते काढायची आणि प्रीहीट कढाईमध्ये आपल्याला हे बेक करायला ठेवायचं आहे 35 ते 40 मिनिटासाठी. टाईम थोडा कमी जास्त होऊ शकतो. 30 मिनिटाच्या नंतर तुम्ही एकदा चेक करू शकता. आणि आपला केक खूप छान असा बेक झालेला आहे. वास खूप छान येतोय घरामध्ये. एक टूथपिक घ्यायची आणि मधोमध घालून बघायची, केक व्यवस्थित आपला बेक झालेला आहे. हे बघा, केक बेक होण्यापर्यंत, केक टीन बाहेर काढून ठेवेपर्यंत सर्व व्यवस्थितच होतं, पण त्यानंतर थोडीशी गडबड झाली. माझ्या मुलाला माहीत नव्हतं की हा केक मी तुम्हाला दाखवण्यासाठी केलेला आहे आणि त्याने गरम गरमच केक एका ताटामध्ये काढला, म्हणजे पलटी केला. पलटी केल्यामुळे काय झालं, ते सर्व वरचं चॉकलेटचं मग पूर्ण लेअर त्या ताटाला चिटकली, कारण गरम होता केक आणि गरम असल्यामुळे तो पूर्ण मला असा परत उलटा पण करता येत नव्हता. जरी केला असता तरी पण तो असा चिटकूनच राहिला असता. म्हणून मी आहे तसाच केक थंड होऊ दिला आणि थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे. फक्त थोडीशी वरची जी चॉकलेटची लेअर होती ना ती ताटाला चिटकून राहिलेली आहे, पण काही हरकत नाही. दिसायला जरी केक असा असला तरी पण चवीला एक नंबर केक झालेला आहे आपला चॉकलेट नाचणीच्या पिठाचा हा केक.
हा केक तुम्ही नक्की करून बघा, खूप छान आहे आणि सोपा पण आहे. तर सर्वांनाच आवडेल, लहान मुलांना पण आवडेल आणि हेल्दी आहे. केकची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन ब्लॉगमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.